आकाशवाणी मुंबई, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गुजरातमध्ये बडोदा जिल्ह्यात पूल कोसळून झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू. प्रधानमंत्री तसंच गुजरात राज्याकडून आर्थिक मदतीची घोषणा. राज्यातल्या हजारो शिक्षकांचं मुंबईत आंदोलन. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तोडगा काढण्याचं शिक्षण मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती. नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. मदत आणि बचाव कार्य सुरू असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि स्पेनमध्ये झालेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या शेवटच्या टप्प्यात भारताला अव्वल स्थान. गुजरातमध्ये बडोदा जिल्ह्यात पदर इथं आज पहाटे पुलाचा काही भाग महिसागर नदीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत 9 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. आणंद आणि बडोदा जिल्ह्यांना जोडणारा हा पूल होता. अपघात झाल्यानंतर बडोदा जिल्हा प्रशासनानं तातडीनं बचाव कार्य हाती घेतलं असून स्थानिक नागरिकही त्यांना मदत करत आहेत. आणंद इथून अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. वाहनांची वाहतूक सुरू असताना हा पूल कोसळला, त्यामुळे अनेक वाहनं पाण्यात वाहून गेली. बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती बडोदाचे जिल्हाधिकारी अनिल धमोलिया यांनी दिली. दरम्यान एनडीआरएफची पथकं अपघातस्थळी दाखल झाले असून ते देखील मदतकार्यात सहभागी झाले आहेत. हा पूल नेमका कशामुळे कोसळला याचा तपास करण्यासाठी गुजरात सरकारनं तांत्रिक तज्ज्ञांच्या समितीची नियुक्ती केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. प्रधानमंत्र्यांनी या दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. गुजरात राज्य सरकारनं मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 4 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. राज्यभरातील सुमारे 6,000 अंशतः अनुदानित शाळांना अनुदान मिळावं यासाठी गेल्या 4 दिवसांपासून विना अनुदानित शिक्षक आक्रमक झाले आहेत. मुंबईच्या आझाद मैदानात हजारो शिक्षक एकत्र आले असून त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. अनुदान मिळेपर्यंत मैदान सोडणार नाही असा त्यांचा निर्धार आहे. राज्य सरकारनं या शाळांना टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र अद्याप निधीची तरतूद न केल्यानं हे आंदोलन सुरू आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आज या आंदोलकांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला. शिक्षकांवर संघर्ष करण्याची वेळ येणं हे महाराष्ट्रासाठी अशोभनीय आहे. तुमच्या मागण्या मान्य होण्यासाठी सरकारशी संवाद साधू आणि प्रश्न सोडवून घेऊ असं आश्वासन त्यांनी शिक्षकांना दिलं. या विषयावर मुख्यमंत्री स्तरावर चर्चा होणार असून त्यात त्यावर तोडगा काढण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. याबाबतचा प्रश्न विजय देशमुख यांनी उपस्थित केला होता. राज्यातल्या अल्पसंख्य शाळांचा दर्जा मिळवण्यासाठी गैरप्रकार झाल्याच्या तक्रारीनुसार एक समिती स्थापन करून राज्यव्यापी तपासणी मोहीम राबवण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली. याबाबतचा प्रश्न गजानन लवटे यांनी उपस्थित केला होता. मुंबईतल्या डोंगराळ भागात दरड कोसळण्याचं प्रमाण लक्षात घेऊन याबाबत नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल आणि IIT मुंबईनं यावर सुचवलेल्या उपाययोजनांनुसार कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधानसभेत दिली. याबाबतचा मूळ प्रश्न सुनील राऊत यांनी उपस्थित केला होता. त्यावर राम कदम, अजय चौधरी, अशोक पाटील यांनी उपप्रश्न विचारले. 2017 साली भारतीय भौगोलिक विभागानं केलेल्या सर्वेक्षणानुसार मुंबई महापालिकेच्या हद्दीत एकूण 74 दरडग्रस्त ठिकाणं असून त्यातील 46 ठिकाणं अतिधोकादायक आहेत. त्यापैकी 40 उपनगरात आहेत. IIT मुंबईनं यावर काही उपाययोजना सुचवल्या आहेत. त्यानुसार 47 कामांपैकी 45 कामं पूर्ण करण्यात आली आहेत. ती म्हाडा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं करण्यात येत आहेत, असं मंत्री म्हणाले. विधानसभेत आज लक्षवेधी सूचनांनंतर पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू आहे. नगरविकास, सार्वजनिक बांधकाम आणि पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागाच्या पुरवण्या मागण्या आज चर्चेसाठी घेण्यात आल्या आहेत. यावेळी बोलताना आमदार वरुण सरदेसाई यांनी बाकी प्रतिनिधींना दिला जाणारा निधी विरोधी पक्षांच्या लोकप्रतिनिधींनाही द्यावा, अशी मागणी केली. देवयानी फरांदे नगरविकास विभागामार्फत सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी दिलेला निधी कमी असून तो वाढवून किमान 500 कोटी रुपये देण्याची मागणी आमदार देवयानी फरांदे यांनी केली. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाबाबत केलेली हा मराठी माणसाचा अपमान असून यावर भाजपची काय भूमिका आहे, असा प्रश्न आमदार जयंत पाटील यांनी उपस्थित केला. छत्रपती संभाजीनगर इथे विद्यादीप बालसुधारगृहात अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची घटना अतिशय गंभीर असून या प्रकरणी जिल्हा बालविकास अधिकाऱ्याविरोधात कारवाई करत तात्काळ त्याचं निलंबन केलं जाईल. तसंच संबंधित संस्थेची मान्यता देखील रद्द करण्याचे निर्देश मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिले. आमदार चित्रा वाघ यांनी अल्पसूचना प्रश्नाद्वारे हा मुद्दा सभागृहात नियमित कामकाजाला सुरुवात होताच उपस्थित केला. या बालगृहातील अल्पवयीन मुलींचा मारहाण करण्यासह अमानवीय पद्धतीने छळ चालू होता. त्यांच्यावर धर्मांतर करण्याचाही दबाव होता, असा मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही उपस्थित केला. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी 3 वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षकांची समिती स्थापन केली असून त्यांनी या बालगृहाला भेट दिली असून अनेक पीडित मुलींशी चर्चा करून या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतली आहे. उद्या ही समिती आपला अंतिम अहवाल देणार आहे. अहवाल आल्यानंतर या प्रकरणात सरकारी यंत्रणेतील जे कोणी प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे सहभागी असतील त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं.
मुंबई उच्च न्यायालयानेही अमायकस क्युरे अंतर्गत याची दखल घेत पावले उचलली आहेत, याची माहिती फडणवीस यांनी सभागृहाला दिली. मात्र राष्ट्रीय महिला आयोगानंही या प्रकरणाची दखल घेत गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. तरी राज्य महिला आयोग या गंभीर प्रकरणी कधी कारवाई करणार, अशी टीका दानवे यांनी केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. विदर्भात बहुतांश जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचून अनेक रस्ते बंद झाले आहेत. तसंच नद्या, नाले दुथडी भरून वाहत आहेत. वर्धा इथं यशोदा नदीला पूर आल्यानं वर्धा ते राळेगाव रस्ता बंद झाला आहे. नागपूर महानगरपालिका आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापनानं बचावकार्य सुरू केलं आहे. नागपूर रेल्वे स्थानकात पाणी भरलं असल्यानं रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेला. नरेंद्रनगर रेल्वेच्या पुलावर पाणी आल्यानं पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. शहरात अनेक भागात पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नसून पावसाचं पाणी घरात शिरत असल्याच्या तक्रारी स्थानिक नागरिक करत आहेत. कळमेश्वर तालुक्यात अतिवृष्टीमुळे एकाचा मृत्यू झाला. हवामान विभागानं नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे. या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून शासनाने बचाव आणि मदतकार्य सुरू केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. याबाबतचा प्रश्न सदस्य नाना पटोले यांनी उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले,
मोठ्या प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. तथापि ज्या ठिकाणी एसटीच्या बसेस अडकलेल्या होत्या तिथल्या पॅसेंजर्सला काढून तिथल्या नजीकच्या शाळेमध्ये त्यांना रात्री ठेवलं, त्यांची सगळी व्यवस्था केली. आता त्यांना पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. गडचिरोलीपासून नागपूरकडे वाया आरमोरी जो रस्ता आहे तो रस्ता बंद आहे, जो रेग्युलर रस्ता आहे तो अजून सुरू आहे. त्यामुळे आता त्या रेग्युलर रस्त्याचाच वापर चाललेला आहे. गोसीखुर्दचं पाणी सोडलं त्यावेळी आपण ते पाणी जिथपर्यंत जाऊ शकतं गडचिरोलीपर्यंत सगळ्यांना अलर्ट दिलेला आहे. एसडीआरएफ आणि एनडीआरएफ दोघांनाही स्टँड बाय ठेवलेला आहे.
स्पेनमध्ये माद्रिद इथं झालेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्यात भारताच्या ऋषभ यादव आणि ज्योती सुरेख वेन्नम यांच्या कामगिरीनं भारताला पहिलं स्थान मिळवून दिलं. ऋषभनं 716 गुणांसह तर ज्योतीनं 715 गुणांसह सर्वोच्च स्थान मिळवलं. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज संध्याकाळी ऑल इंग्लंड क्लबवर उपांत्यपूर्व सामने होणार आहेत. पुरुषांच्या एकेरीत इटालीचा यानिक सिनर आणि अमेरिकेचा वेब शिल्डन यांच्यात लढत होणार आहे. तर दुसऱ्या उपांत्यपूर्व फेरीत इटलीचा फ्लेविओ कोबोली याची लढत नोवाक जोकोविच याच्याशी होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुजरातमध्ये बडोदा जिल्ह्यात पूल कोसळून झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू. प्रधानमंत्री तसंच गुजरात राज्य सरकारकडून आर्थिक मदतीची घोषणा. राज्यभरातल्या हजारो शिक्षकांचं मुंबईत आंदोलन. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तोडगा काढण्याचं शिक्षण मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती. नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. मदत आणि बचाव कार्य सुरू असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि स्पेनमध्ये झालेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या शेवटच्या टप्प्यात भारताला अव्वल स्थान. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.